मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Upay aani Upasana या यूट्यूब चॅनलमध्ये, जिथे आपण मंत्र, स्तोत्र, उपाय आणि भक्तीच्या माध्यमातून आपले जीवन समृद्ध करण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळेच जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, म्हणजेच आपले आध्यात्मिक आणि भक्तिपूर्वक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. दसरा म्हणजे विजयाचा सण. श्रीरामांनी रावणाचा पराभव करून पांडवांनी अज्ञातवासात संपवून शस्त्रांना स्पर्श केला आणि आपल्या जीवनातच हाच दिवस शुभतेचा संदेश घेऊन आला. आज मी तुम्हाला सांगणार आहे असे दहा सोपे घरगुती पण प्रभावी उपाय जे तुम्ही दसऱ्याला केले तर तुमच्या आयुष्यात सुख, समृद्धी, आनंद आणि आर्थिक प्रगती कायम राहील. हे उपाय छोटे जरी असले तरी त्यांचा प्रभाव मात्र खूप मोठा असणार आहे. त्यामुळे दसऱ्याच्या दिवशी म्हणजेच विजयाचं प्रतीक असलेल्या या दिवशी तुम्ही हे छोटे उपाय करायला अजिबात विसरू नका. उपायांना सुरुवात करूया. सगळ्यात पहिला उपाय म्हणजे आपट्याचं पान सोनं म्हणून वाटणे. प्राचीन काळी राजा रघुने आपल्या प्रजेला सोनं वाटलं होतं, पण नंतर लोकांनी सोन्याऐवजी आपट्याची पानं सोनं मानून वाटायला सुरुवात केली. या उपायाने घरात समृद्धी, ऐश्वर येते. त्यामुळेच दसऱ्याच्या दिवशी सकाळी लवकर उठून आपट्याची पाने घरी घेऊन या. घरातील देवघरात देवी देवतेसमोर ठेवा, त्यांची पूजा करा आणि नंतर ते तुमच्या मित्र, मैत्रिणी, कुटुंब आणि शेजाऱ्यांना द्या. याने घरामध्ये सुख, समृद्धी आणि ऐश्वर येते. त्यानंतर उपाय दुसरा, देवीला गोड नैवेद्य देणे. गोड म्हणजे गोडवा. जीवनातल्या नात्यांमध्ये गोडवा वाढावा म्हणून हा उपाय केला. बेसन लाडू, पुरणपोळी किंवा खीर या दिवशी बनवा आणि देवीसमोर ठेवा. नंतर सर्वांना वाटा आणि प्रसाद ग्रहण करा. या उपायाने घरातील कटुता नाहीशी होते आणि घरात आनंद पसरतो. त्यानंतर उपाय तिसरा, ईशान्य कोपऱ्यामध्ये दिवा लावणे. वास्तुशास्त्रात असं सांगितलं आहे की ईशान्य कोपरा म्हणजेच देवी देवतांचा वास असलेला कोपरा. रामाने लंकेच्या युद्धाआधी ईशान्येकडे पाहून आशीर्वाद मागितला होता. दसऱ्याच्या दिवशी संध्याकाळी तुपाचा दिवा घेऊन त्यामध्ये दोन वाती ठेवा. दोन वाती ह्या समृद्धीचं प्रतीक आहेत आणि त्या तूप किंवा तेल घालून तो दिवा ईशान्य कोपऱ्यात प्रज्वलित करा आणि दिव्याला नमस्कार करा. या उपायाने धन टिकून राहते आणि संकट दूर होतात. त्यानंतर पाचवा उपाय म्हणजे शमी वृक्षाची पूजा. रामायणात श्रीरामांनी युद्धाआधी शमी वृक्षाची पूजा केली, त्यामुळे त्यांना विजय मिळाला.
तुमच्या घराजवळ किंवा आसपास जर शमी वृक्ष असेल तर त्याची पूजा करा आणि जर न-, शमी वृक्ष नसेल तर आपट्याचे पानं वापरली तरी देखील चालेल किंवा आपट्याचं झाड असेल तरी देखील चालेल. या शमी पान जर मिळाली नाही तर आपट्याची पाने तुम्ही देवीसमोर ठेवून त्यांची पूजा करून आशीर्वाद घ्या. यामुळे शत्रूवर विजय मिळवता येईल आणि तुमच्या जीवनात येणारे अडथळे कमी होतील. त्यानंतर पाचवा उपाय म्हणजेच घराची स्वच्छता आणि तोरण. महालक्ष्मी देवी ही फक्त घ-, स्वच्छ घरांमध्येच प्रवेश करते. स्वच्छ घर हे महालक्ष्मीला खूप प्रिय आहे, त्यामुळे घरात स्वच्छता ठेवा. आपल्या घराच्या दाराला तोरण लावा. दरवाजाला आंब्याची किंवा अशोकाची पाने बांधा. याने वाईट शक्ती दूर जाते आणि शुभ ऊर्जाच आपल्या घरामध्ये येते. त्यानंतर उपाय सहावा, लक्ष्मी मंत्र जप. पांडवांनी अज्ञातवास संपवून देवीची स्तुती करून संपत्ती प्राप्त केली होती. त्यामुळे दसऱ्याच्या दिवशी तुम्हीही ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप केला तर तुमच्या आयुष्यात धन, समाधान आणि शांती मिळणार आहे. त्यामुळे दसऱ्याच्या दिवशी या मंत्राचा जप करायला अजिबात विसरू नका. त्यानंतर सातवा उपाय म्हणजे घरातील सर्व वडीलधाऱ्या माणसांना नमस्कार करणे. आई वडील, आजी आजोबा यांना नमस्कार केल्याने आपल्याला आशीर्वाद मिळतात आणि आपल्या आयुष्याचं खरं सोनं होतं, कारण त्यांचे आशीर्वाद कधीही वाया जात नाहीत. त्यानंतर आठवा उपाय म्हणजे दानधर्म. राजा बलीने दान देऊन अमरत्व मिळवलं होतं. त्यामुळे दसऱ्याच्या दिवशी गरजू व्यक्तींना मिठाई, धान्य, कपडे दान द्या. या दानामुळे पुण्य वाढतं आणि आपल्या घरात पैशाचा प्रवाह वाढत जातो. त्यानंतर नववा उपाय आहे शस्त्रपूजन. पांडवांनी अज्ञातवास संपल्यानंतर शमी वृक्षाखाली ठेवलेली शस्त्रे बाहेर काढून पूजली आणि विजय मिळवला. त्यामुळेच या दिवशी तुम्ही आपल्या कामाबद्दल म्हणजेच आपण जे काही साहित्य वापरतो आपल्या काम करत असताना त्याची पूजा करायची आहे. विद्यार्थ्यांनी पेन, पुस्तक किंवा घरातल्यांनी वाहन, कामाची साधनं स्वच्छ करून त्यांचं, त्यांची पूजा करायची आहे. याने कामात यश आणि विजय मिळतो. त्यानंतर सगळ्यात शेवटचा आणि महत्त्वाचा उपाय म्हणजे नाणं किंवा सोनं घरात आणणं. दसऱ्याच्या दिवशी काहीतरी नवीन घरात आणलं की वर्षभर प्रगती होत राहते असं मानलं जातं. त्यामुळे तुमच्या खिशाला परवडेल असं सोनं किंवा नाणं घरामध्ये आणा. आणि जर तुम्हाला सोनं आणायला परवडत नसेल तर तुम्ही धने, तांदूळ या गोष्टी देखील आणू शकतात किंवा लक्ष्मीला प्रिय अशा कवड्या आणल्या तरी तुमच्या घरात नेहमीच प्रगती होत राहणार आहे वर्षभर. ते छोटं नाणं आणून देवीसमोर ठेवा आणि त्याची पूजा करा. याने आपल्या घरात नवीन संधी आणि धनप्राप्तीचा मार्ग मोकळा होतो.
हे छोटं नाणं जर तुम्ही चांदीचं असेल तरी चालेल, सोन्याचंच आणलं पाहिजे असं काहीही नाही. तर मित्रमैत्रिणींनो, हे दहा उपाय साधे पण शक्तिशाली आहेत. सोनं वाटणं, गोड नैवेद्य देवीला अर्पण करणं, ईशान्य कोपऱ्यात दिवा लावणं, शमी वृक्षाची पूजा करणं, घराची स्वच्छता करून तोरण लावणं, देवीचा मंत्र जप करणं, वडीलधाऱ्या माणसांचा आशीर्वाद घेणं, दान धर्म करणं, शस्त्रपूजन करणं आणि सोनं किंवा चांदी किंवा नाणं घरी आणणं. हे छोटे छोटे उपाय जर तुम्ही दसऱ्याच्या दिवशी केले तर तुमच्या आयुष्यात आनंद, धन आणि प्रगती कायम राहणार आहे. त्यामुळे हे छोटे उपाय करायला अजिबात विसरू नका, कारण याचा प्रभाव तुम्हाला लवकरच बघायला मिळणार आहे. मग या दसऱ्याला हे उपाय नक्की करा आणि जीवन सोन्यासारखं झळकळून टाका, झळाळून टाका. तुम्हाला दसऱ्याच्या खूप जय माता दी. तुम्हाला दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. तर मित्रमैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा. आवडल्यास तुमच्या मित्रमैत्रिणींना, कुटुंबियांना नक्की शेअर करा, म्हणजे त्यांनाही हे छोटे उपाय करून घरामध्ये सुख समृद्धी आणता येईल. आणि अशाच आध्यात्मिक आणि भक्तिपूर्वक व्हिडिओंसाठी आपल्या चॅनल.